एसटी महामंडळ 1948 साली स्थापन झाले. एसटी महामंडळाला 1 जून 2023 रोजी 75 वर्षे पूर्ण झाली. 75 वर्षे पूर्ण झाल्याच्या नंतर एसटी महामंडळ महिलांच्या हाती बसची स्टेअरिंग दिली. पहिली महिला ड्रायव्हर सासवड ते नीरा जेजुरी या मार्गाने बस चालवली. या महिला बस ड्रायव्हरचे नाव आहे अर्चना अत्राम. यांचा बस चालवण्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर फारच व्हायरल झाला, कारण एसटीची बस पहिल्यांदाच चालवताना महाराष्ट्रातील लोक बघत होती, तेही महिला चालवत होती. त्याचबरोबर अर्चना अत्राम या महिला चालकाला एसटी बस चालवण्याचा पहिला मान मिळाला. हा व्हिडिओ आहे अर्चना अत्राम, पहिला महिला ड्रायव्हर एसटी महामंडळाचा. सासवडवरून नीऱ्याला जात असताना या बसमध्ये खूप सारे जण प्रवासी होते. कदाचित त्या प्रवाशांच्या मनात थोडीशी भीतीही वाटली असावी, कारण या अगोदर एसटी महामंडळामध्ये कोणतीही महिला बस चालवताना त्यांनी पाहिलेली नव्हती. पण एसटी महामंडळ पूर्ण प्रशिक्षण देऊनच ड्रायव्हरला एसटी बसची स्टेअरिंग हातात देते आणि प्रवाशांच्या सेवेसाठी रस्त्यावर उतरवते. त्यामुळे एसटी बसचे ड्रायव्हर महिला जरी असली तरी घाबरायचे काही कारण नाही. आपण पाहू शकता, एसटी महामंडळाच्या इतिहासात 75 वर्षाच्या नंतर महिला एसटी चालवताना दिसत आहेत. आता एसटी महामंडळामध्ये बस चालवण्यासाठी महिलाही काही प्रमाणात उतरल्या आहेत. मंडळी, अर्चना अत्राम या पहिल्या महिला ड्रायव्हरचा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की आम्हाला कळवा. खूप खूप धन्यवाद.